नमस्कार मंडळी, आज आपण एका औषधी फळाच्या झाडाची माहिती घेणार आहोत आणि हे झाड आपण पाहिल्यानंतर, व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. हे आहे पेरूचे झाड आणि पेरूच्या झाडाचे खूप सारे फायदे आहेत. फळाप्रमाणे पानांचे सुद्धा तितकेच जबरदस्त फायदे आहेत आणि आपण आज पानांचे फायदे पाहणार आहोत. तर चला आपण त्याची सुरुवात करूया. या पानामध्ये आवळ्यानंतर सर्वात जास्त सी जीवनसत्व असतं. म्हणजे पहा, म्हणजे पानं हे सी जीवनसत्वाचा खूप मोठा स्रोत आहे. ज्या लोकांना बी पीचा त्रास आहे, म्हणजे उच्च रक्तदाब आहे, आज आपण उच्च रक्त रक्तदाबचे पेशंट भरपूर प्रमाणात वाढताना दिसत आहेत. त्याला कारणेही वेगवेगळे आहेत, त्याची आपण चर्चा सध्या तरी नाही करणार. पण आपण याच्या पानाचा जर काढा केला आणि ते जर काढा घेतला तर आपला रक्तदाब कंट्रोलमध्ये राहील, रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीनं होईल. अशा पद्धतीनं रक्तदाबावर खूप उपयुक्त असं पेरूच्या पानाचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर पचनक्रियेसाठी सुद्धा आपण ह्याचा उपयोग करू शकतो. पचनक्रियासाठी म्हणजे आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. पेरूच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असल्यामुळं तुम्हाला अतिसार होत असेल तर आपण याचा काढा घेतला तर तुमचा अतिसार लगेच थांबून तुम्हाला आराम मिळू शकतो. रक्तातील साखर कमी करण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असे हे पेरूचे पाने आहेत. तर त्याचा उपयोग असा करायचा आहे की आपण जेवण केल्यानंतर या पानांचा काढा करायचा आहे आणि तो काढा घ्यायचा. आपण काढा घेतल्यानंतर आपल्या शरीरामध्ये इन्शुलिनचं प्रमाण वाढतं आणि इन्शुलिनचं प्रमाण वाढल्यामुळं आपली साखर नियंत्रित राहण्यासाठी या पानांचा काढा उपयुक्त असा ठरतो. जपानमध्ये एक संशोधन करण्यात आलं आणि त्या संशोधनामध्ये पण असं लक्षात आलं की या पानाच्या रसामध्ये, या पानाच्या काढ्यामध्ये असे गुणधर्म आहेत. आपलं इन्शुलन्स तर वाढतंच, आपली साखर नियंत्रित ठेवतं, पण त्याबरोबर आपल्याला जो हृदयघात, हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम येतो कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळं, तर कोलेस्ट्रॉलसुद्धा ह्या पाल्याच्या रसामध्ये नियंत्रित ठेवण्याची क्षमता या पाल्याच्या रसामध्ये आहे, कोलेस्ट्रॉलसुद्धा. तर किती गुणकारी असं हा पाला आहे पहा.
त्याचप्रमाणे आपलं वजन वाढत असेल तर वजन कमी करण्यासुद्धा सुद्धा ही पानं अतिशय उपयुक्त असे आहेत. आपण याच्या सेवनानं, कढ्याने आपलं वजन नियंत्रित ठेवू शकतो. त्यापुढील फायदा असा आहे की जे कॅन्सर मानवाला होतो त्या कॅन्सरला सुद्धा कॅन्सरच्या ज्या पेशी असतात त्या वाढू देत नाही किंवा कॅन्सर होऊ देत नाही, त्याला अटकाव करतो. असा ह्या पानांचा उपयोग कॅन्सरसाठी सुद्धा आपण करू शकतो. या पानामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट, लायकोपिन असल्यामुळं कॅन्सरची ज्या पेशी आहेत त्याची वाढ होऊ देत नाही. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला कसली ॲलर्जी असली त्वची सं संदर्भात किंवा मुंग्या, किडे असं काही घटक जर चावले आणि त्याने इन्फेक्शन होऊ नये असं जर आपल्याला करायचं असेल तर या पानांची पेस्ट आपण त्या ठिकाणी लावली तर इन्फेक्शन होत नाही. त्यानंतर आपण आज पाहतो सर्रास तोंडाच्या दाताच्या ज्या समस्या आहेत या समस्येसाठी सुद्धा पेरूचे पानं अत्यंत गुणकारी असे आहेत. हिड्यातून रक्त येत असेल, तोंडातून दुर्गंधी येत असेल तर आपण यासाठी सुद्धा ही पानं चावून खाल्ली तर ते आजार, ते प्रॉब्लेम नाहीसे होतात. किती सोपे आहेत मित्रांनो पहा, फक्त ते पानं चावून खायचेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जे औषधी वनस्पती आहे ही आपण अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये आपल्याला सहजतेने आढळते. प्रत्येकाच्या नाही म्हटलं तरी भरपूर लोकांच्या शेतामध्ये, दारामध्ये, बागेमध्ये ही वनस्पती, ही औषधी वनस्पती आपल्याला आढळते. आपण चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी वेगवेगळ्या क्रीमचा वापर करतो. त्यामध्ये किती शरीराला उपयुक्त असे घटक असतात आपणा सर्वांना जाण माहीत आहे. जर कायमचाच आपल्याला चेहरा आपला स्वच्छ, त्वचा चांगली करायची असेल तर आपण याची पेस्ट चेहऱ्याला लावू शकतो. त्यानंतर आपण याची पानं चहात टाकूनसुद्धा उकळून चहा घेऊ शकतो. मित्रांनो, आजच्या स्पर्धेच्या काळामध्ये आपल्या आरोग्याकडे आपण लक्ष देण्यासाठी टाळाटाळ करतो बहुतेक जण, आणि यामध्ये भरपूर काही गोष्टी अशा होतात की वेळ निघून गेल्यानंतर लक्षात येतं, अरे आपण असा उपाय करायला पाहिजे होता. तरी पण आपल्याला अकाली म्हातारपण आल्यासारखं वाटलं किंवा त्वचेवर अशा सुरकुत्या वगैरे पडलेल्या दिसल्या, त्या सुरकुत्या घालण्यासाठी सुद्धा आपण या पानांचा पेस्टचा उपयोग करू शकतो. त्यानंतर आपली जर केस गळती होत असेल तरी आपण या पेस्टचा उपयोग आपण डोक्यामध्ये केसांच्या मुळांपर्यंत याची पेस्ट लावून केस गळती रोखण्यासाठी आपण उपयोग करू शकतो. पहा मित्रांनो, आपण केस हे माणसाचं, स्त्रियांचं, माणसाचं सौंदर्याचं लक्षण आहे. केसाशिवाय आपण कसे दिसतो याची कल्पना करा. आणि केस उगवण्यासाठी, केस पिकू नये, पांढरे होऊ नये याच्यासाठी भरपूर काही प्रयत्न केले जातात. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे सर्व गोष्टी आपण ते प्रॉब्लेम आल्यानंतर करतो. जर अगोदरच आपण अशा आयुर्वेदामध्ये आयुर्वेदिक ज्या वनस्पती आहेत त्याचा उपयोग करून जर आपल्या आरोग्य जर स्वच्छ ठेवलं तर काही हरकत नाही. आपलं आयुर्वेद इतकं स्ट्रॉंग आहे, आपली याची कल्पना असेल, कदाचित नसेल, बहुतेक जणांना असेल, पण बाहेरच्या देशामध्ये सुद्धा आपल्या चिकित्सेबद्दल अभ्यास केला जातो. आपले पूर्वज खूप हुशार होते. जे ऋषीमुनींनी जे आयुर्वेदामध्ये नमूद करून ठेवलेलं आहे तर ते उगाच नाही. तुम्हाला असंही वाटत असेल की विषयांतर होतंय, परंतु मित्रांनो, ही सांगण्याची गरज आहे, आज काळाची गरज आहे. आणि मी स्वतः माझ्या कुटुंबासाठी ह्या गोष्टीचा उपयोग करतो. ज्या गोष्टीचा गरजेचा आहे त्याचा उपयोग करतो आणि त्याचा फायदा होतो. म्हणून त्या आत्मविश्वासाने मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही पण याचा घरगुती उपयोग करावा. कारण याचे दोन फायदे होतील. एक तर आपल्या दवाखान्यातला खर्च वाचेल आणि जो आपल्याला आराम मिळणार आहे, जो आपला आजार मुक्त होणार आहेत आपण, ते तात्पुरतं नव्हे, कायमस्वरूपी आणि विना खर्च, विना दुष्परिणाम, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आपण अगोदरच पाहिलं, याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर आहे. कफ आणि खोकला जर झाला तर या पानांचा काढा घेतला तर आपला कफ खोकलामध्ये आराम मिळतो, आपला खोकला बरा होतो. मित्रांनो, आपल्याला आणखी गोष्ट माहिती आहे, आपण मुलांच्या बुद्धिमत्तेसाठी मुलांना बदाम खाऊ घालतो, बुद्धी तल्लख होण्यासाठी. हे सायंटिफिकली आहे. तर सर्वच कुटुंब, सर्वच सर्वसामान्य लोक बदाम नेहमी खाऊ घालतील असं नाही, तर आपण ह्या पेरूच्या पानांचं जरी सेवन करायला लावलं मुलांना तरी त्या पानांच्या रसामुळं मेंदूतील ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांचा रक्तप्रवाह चांगला होऊन मेंदू तल्लख होऊ शकतो. असा हा मुलांसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त असा फायदा होऊ शकतो. पेरूच्या पानामध्ये थायरॉईडला सुद्धा कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं गुणधर्म आहेत. आपलं पोट दुखत असेल तरी आपण या पानांचा उपयोग करू शकतो. डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं असेल तर आपण याचे पानं दोन खाल्ले, एक दोन दररोज, तरी डोळ्याचं आरोग्य पण चांगलं राहण्यास त्यांनी मदत होते. आपल्याला डेंग्यू झाला असेल कोणाला आणि डेंग्यूमुळे आपल्या काही पेशी कमी झाल्या असतील त्या पो परत पुन्हा वाढवण्यासाठी आपण या पानांचा उपयोग करू शकतो. ते पानं खाल्ल्याने ते पेशी वाढतात. तर मित्रांनो, अशी ही आपण पेरूच्या पानाचे फायदे पाहिले आहेत. पेरूच्या फळामध्येच नव्हे तर पानामध्ये सुद्धा अत्यंत असे उपयोग आहेत. आणि मला विश्वास आहे, आशा आहे की आपण सर्वजण जे जे लोक हे व्हिडिओ पाहतील ते लोक याचा उपयोग करतील. याच्यामध्ये शुगर कमी असेल, बी पी कमी असेल, खोकल्यासाठी असेल, पोटासाठी असेल, त्वचेसाठी असेल, केसासाठी असेल, डोळ्यासाठी असेल, भरपूर सारे फायदे आहेत. आणि मित्रांनो, नक्की तुम्ही एकदा उपयोग करून पहा, तुम्हाला नक्कीच फायदा भेटेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.